shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारीची आयुक्त यशवंत डांगे यांनी दखल घेत मोकाट कुत्रे पकडून त्यांच्या निर्बीजीकरणासाठी तात्पुरत्या स्वरूपात एक खाजगी संस्थेची नियुक्ती केली आहे. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून शहरातील कुत्रे पकडण्याचे काम सुरू झाले. रस्त्याने जात असताना मोटरसायकल आडवी उभी करून तरुणीचा विनयभंग केल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून राहुल बाळू घोरपडे याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर नुसार तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुरडगाव परिसरातील डॉक्टर कॉलनी परिसरातील चंदनाचे सहा फूट उंचीचे झाड चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना सोमवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मनदीप विजय सेहबी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निंबाळकर शिवारात ट्रकची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झालाय. हा अपघात रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडला. भाऊसाहेब रंगनाथ पवार असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत झुंबरबाई भाऊसाहेब पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. जिल्हा रुग्णालयाच्या लॉग इन I डीचा वापर करून संशयितरित्या काढलेली दिव्यांग बोगस प्रमाणपत्रे आढळून आली आहे. या प्रकरणात पुणे येथील दिव्यांग कल्याण आयुक्त यांनी तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा रुग्णालयामार्फत चौकशी समिती नेमण्यात आली असून चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर दोषींवर कारवाई केली जाईल असं आश्वासन जिल्हा चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांनी सावली दिव्यांग संघटनेच्या कार्यकर्त्यांना दिले. शहराची खबरबातमध्ये इथे सांगतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.